शालेय शिक्षण मंत्री यांच्या अखत्यारीत येणाऱ्या कनिष्ठ महाविद्यालय स्तरावरील इयत्ता 11वी 12वी राज्यशास्त्र विषयाच्या सध्याच्या अभ्यासक्रमातून भारतीय संविधानाचा भाग मोठ्या प्रमाणावर वगळण्यात आला आहे. त्यामुळे संविधानाची ओळख विद्यार्थ्यांना होत नाही. एवढंच नव्हे तर 11वी 12वीच्या सुधारित विषय योजना व मूल्यमापन योजनेनुसार कनिष्ठ महाविद्यालयीन स्तरावर सर्व शाखेच्या विद्यार्थ्यांना राज्यशास्त्र विषय ग्रुप ब मध्ये टाकून राज्यशास्त्र विषयाला कला व वाणिज्य शाखेपुरता मर्यादित केला आहे. त्यामुळे राज्यशास्त्र हा विषय ग्रुप ब मधून वगळून ग्रुप अ मध्ये समाविष्ट करण्यात येऊन इंग्रजी व मराठी विषयाप्रमाणे राज्यशास्त्र विषय सर्व शाखांसाठी अनिवार्य विषय म्हणून समाविष्ट करून सर्व शाखाच्या विद्यार्थ्यांकरिता राज्यशास्त्र विषय घेण्याची संधी उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी राज्यशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयीन परिषद Maharashtra राज्य यांच्यामार्फत करण्यात आली आहे. Vidarbha news bureau, Amravati.
राज्यशास्त्र जो विषय आहे यामध्ये 11वी आणि 12वीमध्ये जो प्रचलित अभ्यासक्रम आहे सद्यस्थितीमध्ये, त्यामध्ये भारतीय संविधान हा अभ्यासक्रम वगळण्यात आलेला आहे. त्यामुळे भारतीय संविधानाची ओळख असणारा अभ्यासक्रम त्यामध्ये टाकावा, ही पहिली मागणी आमची आहे. त्यामध्ये दुसरी मागणी अशी आहे की राज्यशास्त्र हा जो विषय आहे या विषयाचं महत्त्व आणि संविधानाचं महत्त्व लक्षात घेऊन सर्व शाखेंना हा विषय अनिवार्य करण्यात यावा. तिसरी मागणी अशी आहे की जुनी पेन्शन हा जो मुद्दा आहे, हा मुद्द्यावर जे संपूर्ण लढा सुरू आहे, जे आंदोलन सुरू आहे, याला राज्यशास्त्र परिषदेचा पाठिंबा आहे. सोबतच ही मागणी शासनाने मान्य करावी ही सुद्धा विनंती आहे. चौथा मुद्दा असा आहे की जे विनाअनुदानित शिक्षक आहे, ज्याच्यामध्ये अघोषित आणि त्रुटी अपात्र अशा ज्या घोषित केलेल्या आहे शासनानं, त्याची यादी जाहीर करावी. तसेच 20%, 40%, 60% यांचा प्रचलित धोरणानुसार GR काढून तो शासनाने ताबडतोब त्या संदर्भात निर्णय घ्यावा. त्यानंतर CHB धारक जे शिक्षक आहे यांच्या वेतनामध्ये वाढ करण्यात यावी, अशा प्रमुख मागण्यासह राज्यशास्त्र परिषद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज निवेदन देत आहे. या निवेदनाकरिता अमरावती विभागाचे सन्माननीय विभाग अध्यक्ष मनोज कुमार जाधव सर, धन्यवाद.
जर हे तुमच्या निवेदनवर नाही झालं तर तुम्ही काय करणार?
यानंतर याहीपेक्षा मोठ्या स्वरूपाचा लढा देण्यासाठी राज्यशास्त्र परिषद शासन दरबारी आणखी आवाज उठवेल.